आयुष्याच्या शेवटच्या वळणावर पती पत्नीची साथ खूप मोलाची असते. यासाठीच अधिकाऱ्यानं आजारी पत्नीच्या देखभालीसाठी नोकरीतून लवकर निवृत्ती घेतली, जेणेकरून ते आपल्या आयुष्यातील शेवटची वर्ष तिच्यासोबत घालवू शकतील. पण आयुष्यात काही वेगळंच लिहिलं होतं. अचानक झालेल्या दुर्दैवी अपघातानं सर्वांनाच धक्का बसला आणि त्या अधिकाऱ्याच्या आयुष्यातील आनंद उद्ध्वस्त झाला. संपूर्ण देशात हृदयविकाराच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. तरुण आणि वृद्धांमध्येही हृदयविकाराच्या झटक्याचं प्रमाण वाढलंय. मोबाईलवर गेम खेळत असताना, खेळताना, धावत असताना, नाचताना आणि अगदी निष्क्रिय बसल्यानंही अनेकांना हृदयविकाराचा झटका येतो. देवेंद्र चंदन हे सेंट्रल वेअरहाऊसमध्ये व्यवस्थापक पदावर कार्यरत होते. पत्नीच्या आजारपणात तिची काळजी घेण्यासाठी त्यांनी सेवेच्छा निवृत्ती घेतली होती. आजारी असणाऱ्या दीपिका त्या दिवशी खूप खुश होती. पती निवृत्तीनंतर आता पूर्ण वेळ आपल्याजवळ असणार याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. मात्र अचानक दीपिका यांची प्रकृती खालावली आणि त्या खाली कोसळल्या. या घटनेनंतर त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. सोशल मीडियावर हा व्हिडिओ ॲट जिंदा अद्वेष नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. हा व्हिडिओ पाहून नेटकरीही हळहळ व्यक्त करत आहेत. एकानं म्हटलंय, मृत्यू हेच अंतिम सत्य, तर आणखी एकानं असा शेवट नको रे बाप देवा अशी.